अरे कुमार.
उमरखेडचे नवनिर्वाचित आमदार Kisan Wankhede यांनी आज सर्वांचंच मन जिंकलं. तर त्याचं झालं असं की उमरखेड मतदारसंघातून Kisan Wankhede हे आमदार झाले आहेत. त्यानंतर शपथविधीसाठी ते संपूर्ण परिवारासोबत विधानसभेत दाखल झाले होते. यावेळी त्यांनी खास करून त्यांच्या आई आणि वडिलांना देखील शपथविधीसाठी आणले होते. शपथविधीसाठी जात असताना विधिमंडळाच्या आवारात त्यांच्या एका कृतीने सगळ्यांचंच मन जिंकलं. शपथ घेण्यासाठी सभागृहात जेव्हा Kisan Wankhede जात असताना विधिमंडळाच्या पायऱ्यावर त्यांनी पूर्णपणे झोपून दंडवत केला. यावेळी तिथे असलेले सर्वच पत्रकार तो क्षण टिपण्यासाठी धावून आले. नेमकं काय घडलं ते पाहूयात. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.